सरकारने आदेश दिले.
आम्हाला
तुम्ही आम्हाला पोहोचवलं. तुम्ही आम्हाला तुम्ही ऐकत नाही मला सोडून द्या.
सर, एक मिनिट ऐका ना, एक मिनिट ऐका ना आमचं.
ऐका, विनंती आहे तुम्हाला, विनंती करतो, विनंती करतो आम्ही तुम्हाला.
नाही, ऐका ऐका, हे पहा, सगळ्यांना तुम्ही इथं थांबू नका, ऐका हा
दादा, एक मिनिट थांबा ना सर, एक एक मिनिट ऐका ना सर. आम्हाला शासनाचा आदेश आहे, शासनाचा आदेश आहे, कुठूनही घुसा, फक्त मुंबईत दिसा.
दिसा. मुंबईत आहे हे कुठे?
ऐका ना भाऊ, मुंबईत तुम्ही आलेले आहे,
पण आम्ही
नाही नाही, मुंबई नाही ना, मुंबई
मुंबईतच आलेले आहे.
ठिकाणी ना
पाच किलोमीटर आहे.
ऐका ना भाऊ, नाही तसं नाहीये.
जर मुंबई जाम नाही झाली सर, ऐका ना सर, ऐका ना, तुम्ही आमची भावना समजून राहिले की नाही?
ठीक आहे,
जर मुंबई जाम नाही झाली तर त्याला
आम्ही तर
तर आम्हाला आरक्षण भेटणार नाही.
तकलीफ होईल का? हे बा सर, आम्हाला तुम्हाला एक पैसा तकलीफ नाही. तुम्ही आमच्यासाठी अहोरात्र
तुम्ही आपलेच म्हणून प्रशासन
ऐका ऐका ऐका
पाण्यात, अहोरात्र पाण्यात तुम्ही सर, तुम्ही नाही, तुमचं पोलीस प्रशासन उभं आहे, आम्ही
आम्हाला
एक मिनिट, हे तुम्ही एंट्री केली मुंबईमध्ये, मुंबई एंट्री केल्यानंतर आहे तिथं तुम्ही अडवलं तर सगळे पाठीमागे थांबतील.
पाहत येतोय तरी तुमचं.
मुंबई जाम कुठे होईल? पाठीमागे होईल, आतमध्ये कुठे काय नाहीये.
मग आम्हाला इथून पुढे जायचंय साहेब, आम्हाला पुढे जायचं.
ऐका ना, आता
मागचे पुढे येणारच नाही तुम्ही जर पुढे नाही गेला तर.
तुम्ही अडवलं, आम्ही कसं पुढे जाणार आहे सर?
अहो, एका एवढाच रस्ता आहे का सर?
कुठं अडवले?
तुम्ही अडवलंच नाही.
मुंबईला एवढाच रस्ता आहे का?
ऐका ना, तुम्ही सहकार्य करा, ठीक आहे, तुम्ही सहकार्य करा, ठीक आहे. आणि ऐका ना भाऊ, तुमचं जे तुम्हाला आम्ही इथे
ऐका ना
ऐका तुम्ही आधी.
सोय करतोय मुंबईमध्ये, जे वाहनं जात नाहीत समोर, इथून जे तुम्ही ड्रॉप करणार तिथून तुम्हाला लोकल आहे, तुम्ही एक पाच मिनिटामध्ये azad maidan ला जाता. बाहेर आल्यानंतर एक आपला समज असतो की azad maidan सगळं आहे, तिथं नाही, तिथं पण ओपनच आहे. इथं तुम्हाला शेड मिळणार, तिथं तुमची गाडी पार्किंग होणार. ठीक आहे, तुम्ही समजून घ्या, आम्ही तुम्हाला मदत करण्यासाठी आहे, तुम्हाला अडचणीचं आम्ही काही सांगणार
नाही, एवढं मान्य सर.
सर, तुमचं
नाही,
बरोबर आहे.
बरोबर आहे.
बिलकुल आहे.
आम आमचं जी जेवणाची व्यवस्था आहे ना, हे गाडीमध्ये आहे आमची पूर्ण पूर्ण
ठीक आहे, आम्ही तुम्हाला सहकार्य करण्यासाठी. हा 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 हा
हा
गाडीमध्ये.
आज सकाळपासून जे आले ना सगळ्यांचे तसंच आहे.
आणि हो, पण गॅस तिथं
सर, पाणी
ऐका
ठेवायचा,
सुद्धा आमच्या गाडीत आहे.
ऐका ऐका, तुम्ही तिथं गाडी पार्क करून तुम्ही तिथं जाऊ शकता, तिथं थांबण्यासाठी पण आहे.
तिथं काय करू? आम्ही किराणा फिराणा भरलेला ते गाडी गाडीमध्ये, आम्ही तिथे जाऊन काय करणार?
अहो आमच्या ऐका ना, चार गाड्यातून एक गाडी राहून द्या, त्या सोय करतो ना आम्ही.
ऐका ना, तुम्ही तुम्ही आता तुम्ही सध्या इथं ड्रॉप
जाऊन नंतर माघारी या ना.
अहो, तीन वेळेस येणं होतंय का
करा, आपण संध्याकाळी वगैरे त्या पद्धतीने
ट्रेनची सोय आहे
दिवसामध्ये?
बघूया.
मित्रा.
एकदा ड्रॉप केला साहेब, परत आम्ही कुठं जायचं?
आता जे वाहनं येत आहेत, ऐका ना, त्यामुळे तुम्ही ते सगळ्यांना थांबवलं, आपण हे काही योग्य आहे का?
नाही नाही नाही.
योग्य आहे का सांगा?
नाही नाही, योग्य नाही.
पोलीस जे आहे, ऐका, पोलीस जे आहे काम करतात, पोलिसांना असं अडवणूक करणं योग्य नाही. तुम्हाला सोयीसाठी पोलीस काम करताय.
अहो साहेब ऐका ना, तुम्ही सांगता नाही, आम्ही तिकडे जाऊ.
साहेब ऐका, ऐका ना, अरे ऐका ना,
सर ऐका ना तुम्ही सर, आमच्या झोपण्याची व्यवस्था, जेवणाची, पाणी पिण्याची सगळी व्यवस्था गाडीतच आहे ना.
ऐका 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 ना मित्रा,
सगळ्या गाड्या तिथं जाऊ शकत नाहीत भाऊ, सगळ्या गाड्या तिथं जाऊ शकत नाहीत.
आमचा घरच गाडी आहे ना आज.
ठीक आहे, सगळ्या गाड्या तिथं जाऊ शकत नाहीत, सगळ्या गाड्या तिथं जाऊ शकत नाहीत
चार गाड्यात एका गाडीत
एक जण जाऊन या, चार पाचशे गाड्या तिथं ऑलरेडी आहेत, इथं फक्त चार पाच गाड्या तुम्हीच आहेत, मग ते
आहे. ठीक आहे, तुमची गैरसोय होणार नाही, तुमच्या सोयीसाठी करतोय आपण. ठीक आहे,
साहेब ऐका ना, एक
कशासाठी आले
ऐका ऐका,
एकच मिनिट ऐका माझं, एकच मिनिट. तुम्ही आम आमच्यासाठी सोय- म्हणजे आमच्या सोयीसाठी
याचा विचार करा ना.
आम्हाला एक दिवस राहायचं नाही ना सर.
तुम्ही आहात, बरोबर की नाही? पण ज्यावेळेस मागच्या वेळेस आम्ही समजे आलो, आम्हाला वाशीत थांबवलं, तिकडे थांबवलं, ते साहेब आले, अं, शिंदे साहेब आले, त्यांनी आरक्षण मंजूर केलं, समज केलं. मुख्यमंत्री आता जे मुख्यमंत्री आहेत, माननीय मुख्यमंत्री, त्यांनी आमच्या तोंडाला काळं फासून माघार लावून दिलं.
हे हे आता तो विषय वेगळा आहे.
मग आता आम्ही काय ऐकायचं त्यांचं?
आता आपण तुमचं आता आपण पार्किंग करूया.
तो हा
तुम्हाला
आमचं एक पण नाही.
पोलिसांचा विषय नाही, तो
हा,
उद्या तुमचं
आहे का आता?
सर ऐका ना
अधिवेशन आहे, काय करताय?
तुम्ही ऐका ना, आम्हा आम्हा- आम्हाला म्हणणं काय, ऐका ना, हात जोडून
आमचं एक म्हणणं आहे, आम्हाला जाऊ द्या ना,
सर, एक मिनिट ऐका ना
विनंती.
आम्ही तुम्हाला त्रास देण्यासाठी आलोच नाही.
थांबा, एक एक हात जोडून विनंती आम्हाला काय आहे, तुम्हाला सरकारने आदेश दिले.
सर, ऐका ना सर,
अशक्य आहे.
संध्याकाळी आम्ही कुठं राहणार आहोत, कुठं मुक्काम करणार आहोत?
आझाद मैदानावर आम्ही गेलो साहेब तिथनं रेल्वे.
कुठं आम्ही हे करतो, झोपू शकतो ना.
आज नुसतं तिकडे गेला साहेबांनी असं काय विचार केला, मी उपोषण करतो म्हणून मी इकडे आरामशीर राहू का, खायात होऊ का? असं नसतं ना. आंदोलन कशाला म्हणते? तुमच्या दुसरा काय झाला पाहिजे का?
आता पहिल्यांदा आलो आम्ही इथं अडकलो.
azad maidan जाम करायचं.
azad maidan दोन रूट आहेत.
कुठे?
मैदानावर तर काय आता आपल्याला गाड्या सरळ रस्ता आहे. आहे की झाला की रस्ता.
आम्ही पार्किंग करतो, आम्ही आझाद मैदानावर गाड्या नेत नाही सर.
पार्किंग
बरं, त्या पार्किंग मध्ये
जवळ जवळ
हा?
सगळे आम्ही पार्किंग अशी ठेवली की हे पार्किंग पार्किंग
रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच पार्किंग अहो तुमच्या पार्किंगच्या सोयी लय चांगल्या आहेत.
नाही नाही ऐका, बेव्यूला बेव्यूला जा.
आपण साहेब आम्हाला ते जेवणाचं काय, आम्ही तिथून
उपाशी गेलो आम्ही सर.
तीन टाइम जेवणार आहेत आम्ही. तीन टाइम जेवायचं म्हणजे जेवणाचं कसं करायचं आम्ही?
परत परत यायचं लागेल नाही तर.
ह्या पाण्या मागचं जायचं ना.
अरे मग रेल्वे स्टेशनचा पर्याय नाही, रेल्वे स्टेशन कुठलाच पर्याय नाही. रेल्वे स्टेशन किंवा चालत जाणार, तुम्ही तिकडे तिथून दोन किलोमीटर परत चालत जाणार. इथून एक तर तुम्ही चालत बी जाऊ शकताय किंवा सँडहर्स्ट रोड सँडहर्स्ट रेल्वे स्टेशन हे जाऊ शकताय. आणि बेव्यूचं पार्किंग बेव्यूचं पार्किंग बघून या तुम्ही. अजून काय सांगतो,
जर तसं वाटत तुम्हाला आम्ही इकडे पार्किंग करा असं वाटत तर आमची जेवणा सोय करा, आम्ही तिकडेच पार्किंग करू.
ए, ते गाडी आणायला हा
आमची फक्त तिकडे जेवणा सोय करा, आम्ही तिकडेच पार्किंग करू.
जेवणाची सोय करायचा विषय नाही आहे. अरे बाबा ते सांगू जेवणाची सोय माझ्या घरी आला तर मी नक्की करेन, मी आता काय करू शकत
नाही मग साहेब आता मला सांगा, तुम्ही जर एवढा तिकडं पार्किंग तिकडं आम्ही थांबायचं, मग जेवायचं कुठं?
अहो आम्ही ऐका ना ऐका ना अहो आमची ती तळतळ ऐका ना, त्रास देवामुळे तळतळ आम्ही आता तरुण पोरं किती बघा, आमच्यासारखे शिकलेले पोरं तर तीनशे रुपये रोजानं कामाला आमची तळतळ आहे. आम्ही उन्हा पावसात येतो.
अहो साहेब आम्ही
बाबा येत राहतो आम्ही तळतळून सांगतो म्हणजे काय सांगतो आम्ही?
हॅलो, आम्हाला रस्ता दिला
काय सांगतो? आम्हाला त्रास होतोय म्हणून सांगतो तुम्हाला. आम्ही कळकळून का म्हणून सांगतो तुम्हाला? हे लोक आलीत कशा सांगा ना? काम नाहीत, काम शेतात काम नाहीत का कुठं काय नाही सांगा ना तुम्ही.
अहो, ह्यांना काय काम नाही का?
आम्ही आलात कशामुळं?
तुम्हाला नाव तुम्हाला नाव करायचं. आम्ही शेतकऱ्याचे मुलं येतो, आम्ही रोज तीनशे दोनशे रुपयाने कामाला जातो.
आम्हाला त्रास द्यायचा हेतू का आम्हाला? आम्हाला पाटलांनी सांगितलं तुम्हाला त्रास द्या म्हणून. आम्ही शब्द तुम्हाला तुम्हाला आडवा बोलणार नाही तर आम्ही
सर, लाईव्ह चालू करा, सर लाईव्ह.
लाईव्ह घ्या ना.
आम आमचं आमचं म्हणणं हा.
आम्हाला आदेश आहे.
आहे ना, जी पार्किंग आता झालं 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 आहे.
तुम्हाला आदेश आहे शंभर टक्के करा. हा, ऐका ना, ऐका ना.
तुमच्यातलेच आम्ही आहे का वेगळं आहे
नाही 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 नाही
हो सर, ऐका ना.
बरोबर आहे, पण
साहेब,
तुम्हाला
आम्ही आम्ही काय
आम्हाला
वरून, हो थांबा.
सांगितलं?
तुम्हाला तकलीफ देऊन फायदा नाही. आम्हाला तुम्हाला एक पैसा तकलीफ द्यायचा आदेश नाही आणि आम्ही तुम्हाला एक पैसा तकलीफ देणार नाही.
हो सर, तुम्हाला वरून आदेश आहे ना, ऐकत नाहीत मला संपला विषय. तुम्ही तुम्ही आपले इथं, तुम्ही आमचे इथं सर, तुम्ही आमचे इथं,
त्यामुळे तुम्हाला आम्ही त्रास देतो.
बाकीच्यांचा विचार कर ऐक, सगळ्यांनी ऐकलेले
आमचे इथं नाही.
तुला तू जवळची पार्किंग म्हणतो तर तिथे बी जाणार नाही.
आहे का? आता तुम्ही एकटेच आहात का फक्त?
पार्किंगला जाणार नाही म्हणजे काय?
अहो, सरकारने काय केलं?
सर, पण मग जेवणाची व्यवस्था.
हे पहा, हे सकाळपासून आपण करतोय आणि पोलीस जे आहे ना, तुमचे जो तुमचा जो मोर्चा आहे.